नमस्कार, SKP ITI कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. सध्या ITIचं प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेण्यासाठी बरेच पालक, विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी धडपड त्यांची सुरू असते, परंतु प्रवेश घेण्या अगोदर पूर्ण माहिती त्यांना नसते आणि सदर माहिती आपण जाणून घेण्यासाठी ITI औंधमधील एक तज्ज्ञ शिक्षक इन्स्ट्रक्टर संजय कुमटे सर यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
नमस्कार
सर, SKP ITI कट्ट्यामध्ये तुमचं मी सरचे स्वागत करतो. आज आम्ही किंवा आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे की मशिनिस्ट हा ट्रेड कसा आहे, या ट्रेडबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
या ट्रेडमध्ये पहिल्यांदा बेसिक फिटिंग या बाबतीत माहिती दिली जाते, म्हणजे फिटिंग कसं करायचं. नंतर दुसरी गोष्ट drilling मशीन कशी शिकायची. आता त्यात बऱ्याचशा drilling मशीन आहेत, रेडियल drilling मशीन आहे, पिलर टाईप drilling मशीन आहेत, ह्या शिकवल्या जातात. परत नंतर येतं लेथ मशीन येते. लेथ मशीन कन्व्हेन्शनलमध्ये येते आणि CNCमध्ये गेलं तर 2 ॲक्सिसमध्ये येते. नंतर येतं मिलिंग मशीन. मिलिंग मशीनमध्ये तुम्हाला व्हर्टिकल मिलिंग मशीन आणि हॉरिझॉन्टल मिलिंग मशीन हे कन्व्हेन्शनलमध्ये येतं आणि CNCमध्ये व्हर्टिकल मशिनिंग सेंटर असं त्याला म्हटलं जातं, नंतर PMC म्हटलं जातं. नंतर ग्राइंडर येतो. ग्राइंडरमध्ये तुम्हाला surface grinder, cylindrical grinder, hydraulic grinder, tool and cutter grinder ह्या मशीन शिकवल्या जातात. slotting मध्ये slotting मशीन शिकवली जाते आणि शेपिंग मशीन शिकवली जाते आणि त्याच्या पुढचं असते प्लेनिंग मशीन. तर अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या मशीन्स ह्या मशीन्समध्ये मुलांना शिकवल्या जातात, जेणेकरून त्यांना कोणत्याही मशीनवरती काम करता यावं म्हणून मशीन्समध्ये ह्या विविध प्रकारच्या मशीन शिकवल्या जातात.
ओके, नक्कीच सर, सर्व प्रेक्षकांना मशिनिस्ट या ट्रेडबद्दल ह्या इथपर्यंत गोष्टी समजल्या आहेत, परंतु याच्या पुढे मशिनिस्टला मुलींचं प्रमाण आहे का प्रवेश घेण्यासंदर्भात?
आता मुलींना मशिनिस्टला घ्यावं असं मी माझ्या मताचं आहे, कारण मुलींना गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब आहेत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब आहेत आणि शिवाय मुलींसाठी गव्हर्नमेंटनी 33% आरक्षण ठेवल्यामुळं मुलींनी त्यात ॲडमिशन घ्यावं. पण लोकांचा असा गैरसमज आहे की मशीन म्हणलं की जड काम आलं, मुलींना जमल का नाही, अशा ज्या गोष्टी होतात, म्हणजे हा जो गैरसमज आहे तो काढून टाकावा. आता सगळ्या क्षेत्रात मुली पुढे यायला लागलेल्या आहेत, त्यामुळे मुलींनी जास्तीत जास्त मशिनिस्ट ह्या ट्रेडला ॲडमिशन घ्यावं अशी मी विनंती करतो.
ठीक आहे सर. सर, सध्या तुमच्या बॅचला किंवा तुमच्या या मशिनिस्टच्या ट्रेडला सध्या किती मुली प्रशिक्षण घेत आहेत?
आता माझ्याकडे सध्या एक मुलगी आहे आणि टोटल जर विचार केला तर सिनियरला 2 आणि माझ्याकडे अशा टोटल 3 मुली सध्या कार्यरत आहेत.
Okay, thank you sir. तर मशिनिस्ट हा व्यवसाय किती वर्षाचं आहे सर?
मशिनिस्ट हा व्यवसाय 2 वर्षाचा आहे आणि त्याच्यासाठी 1 वर्ष अप्रेंटिसशिप, असे टोटल 3 वर्ष त्यांना शिकायचं असतं आणि नंतर मग ते कंपनीत जॉबला लागू शकतात.
सर, मशिनिस्ट हा व्यवसाय करत असताना हा 2 वर्षाचा कोर्स आहे म्हणताय, तर ह्या 2 वर्षामध्ये विद्यावेतन मिळतं का मुलांना?
मुलांना विद्यावेतन दरमहा 500 रुपये सरकारतर्फे दिलं जातं. फक्त त्याला लागणारी कागदपत्र मुलांनी संस्थेकडे द्यायची असतात. ती पूर्तता केल्यानंतर दरमहा त्यांना 500 रुपये विद्यावेतन मिळतं.
ओके, चांगली गोष्ट आहे की ITI course करत असताना, शिकत असताना 500 रुपये दर महिन्याला मिळतात, ही मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं बरंच खर्च भागू शकतं. सर, या ITI पूर्ण केल्यानंतर पुढं 1 किंवा 2 वर्षाचं अप्रेंटिसशिप असतं. किती वर्षाचं मशिनिस्ट या ट्रेडसाठी अप्रेंटिसशिप?
1 वर्षाची अप्रेंटिसशिप असते.
ओके, साधारणतः या अप्रेंटिसशिपच्या दरम्यान कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप करत असताना विद्यावेतन किती मिळू शकतं?
त्यांना विद्यावेतन साधारण 17,000 ते 23,000च्या आसपास विद्यावेतन मिळू शकतं त्यांना.
ओके, चांगली गोष्ट आहे. 23,000 म्हणजे डिग्री डिप्लोमा करून 6-7 हजार रुपये सध्या ट्रेनिंग कालावधीमध्ये सॅलरी मिळते किंवा मानधन मिळतं आणि ITI करून पहिल्याच वर्षी 17,000 ते 24 किंवा 23,000 पर्यंत स्टायपेंड मिळतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. सर, ITI करत असताना विद्यार्थ्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला एक शिक्षक म्हणून?
ITI करत असताना मुलांनी पहिल्यांदा आपण जो ट्रेड करतो त्याच्या बाबतीत डिटेलमध्ये माहिती घेतली पाहिजे, त्याची कौशल्य शिकली पाहिजेत महत्त्वाचे. म्हणजे कौशल्य असेल तर कौतुक होईल, हे जे आपलं ब्रीद वाक्य आहे ITIचं, त्याच्याप्रमाणे त्याची तयारी होईल आणि कोणत्याही कंपनीत गेल्यानंतर त्याला किंवा कोणत्याही सरकारी जॉबसाठी गेल्यानंतर त्याला कुठलीही अडचणी येणार नाही. तर त्या मुलांनी कौशल्य शिकणं गरजेचं आहे आणि स्वतः मशीनवरती स्वतः जॉब तयार करणं गरजेचं आहे.
सर, तुम्ही आता म्हटलात की कौशल्य कौशल्य असेल तर कौतुक होईल, खूपच छान स्लोगन आहे. आता कौशल्य जर प्राप्त केलं तरच पुढं चांगलं जॉब आहे, तरच पुढं कंपनीमध्ये परमनंटची संधी आहे. जर कौशल्य नसेल तर संधी आहे का? नाही. कौशल्य असेल तरच कंपनीमध्ये देखील त्याचा परफॉर्मन्स बघून परमनंटचा चान्स त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. बरं सर, आता ITIचा अभ्यासक्रम 1 वर्षाचा आहे, 2 वर्षाचा आहे, प्रत्येक वर्षाला परीक्षा आहे ना?
हो, परीक्षा आहे.
1 वर्ष झाले की ते परीक्षा आहे, 2 वर्ष झाले.
प्रत्येक वर्षाला परीक्षा आहे. फर्स्ट इयरला परीक्षा असते, सेकंड इयरला परीक्षा असते. दोन्ही परीक्षेत तुम्ही पास होणं गरजेचं आहे आणि शिवाय अप्रेंटिसशिपची एक परीक्षा असते, त्याच्यात सुद्धा पास होणं गरजेचं आहे.
ओके सर, आता परीक्षा प्रत्येक वर्षाला परीक्षा आहे, प्रत्येक वर्षाचा निकाल असतो, पण त्या परीक्षेला बसण्यासाठी विद्यार्थ्यांना हजेरीचं काय अट आहे का?
हा, हजेरीची अट आहे. प्रत्येक मुलाची 80% हजेरी असणं गरजेचं आहे. 80% हजेरी जर नसेल तर त्या मुलाला परीक्षेला बसता येत नाही. ही अट खूप महत्त्वाची आहे.
मग या संदर्भात तुम्ही पालकांना काय सांगू शकाल?
मी प्रत्येक पालकांना एवढंच सांगेल की तुम्ही प्रत्येक पालकाने मुलगा ITIला जातो का नाही, काय करतो ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बरेचसे पालक आत्तापर्यंत काय करायचे, ITIला घातलं की डायरेक्ट निकाल लागल्यानंतर यायचे किंवा त्या मुलाचा परीक्षेला का बसू दिले नाहीत त्यावेळेस विचारा यायचे. तसं न करता त्या पालकांनी महिन्याला मिनिमम महिन्याला तरी संस्थेत येऊन त्या शिक्षकाची किंवा ते अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांची भेट घ्यावी आणि मुलाच्या बाबतीत माहिती घ्यावी. म्हणजे मुलाच्या बाबतीत तुम्हाला पुढच्या येणाऱ्या अडचणी म्हणजे हजेरी बसत नाही, मुलगा येत नाही किंवा आणखीन काही कारण असतील, रेकॉर्ड पूर्ण नाही, तर ह्या गोष्टी सुधारणा होईल ह्याच्यामध्ये आणि तो मुलगा परीक्षेत पात्र होऊन परीक्षेत चांगल्या मार्काने परीक्षा पास होईल.
धन्यवाद सर. आज SKP ITI कट्ट्यामध्ये संजय कुमठेकर सर, जे मशिनिस्ट या व्यवसायाला ते तज्ज्ञ म्हणून प्रशिक्षण देण्याचं काम करत आहेत, असे संजय कुमठेकर सर यांनी मशिनिस्ट या व्यवसायाविषयी अतिशय महत्त्वाची विस्तृत माहिती पालकांना, प्रेक्षकांना, विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेली आहे. सदर माहितीचा उपयोग करून घेऊन पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी या व्यवसायाचं महत्त्व जाणून घेऊन या व्यवसायामध्ये प्रवेश घेऊन आपलं करिअर करण्याची एक नामी संधी चालून आलेली आहे. याकरिता प्रवेश पोर्टल आहे, तर ते पोर्टल www.admission.dvet.gov.in या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन करून यात सहभाग घ्यायचा आहे. धन्यवाद. Thank you.